सर्व मान्यवर, आपले प्रभारी, माझ्यासमोर बसलेले सर्व कार्यकर्ते बंधूंनो आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र. हा इच्छुक पण इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये आहे ना, तेवढे इच्छुकचं काय म्हटलं, इच्छुक कार्यकर्त्यामध्येच आहे, त्याच्या आणखी वेगळी श्रेणी नाही आहे. चंदू भाऊने लय जोरात भाषण केलं, म्हणजे एकदम ट्रेन झाले, जिल्हाध्यक्ष प्रमोशन करायसारखे झाले आता. हा बॅटिंग जोरात चालू आहे, म्हणजे मैं कामच ठेवलं नाही जास्त वाटतं मला. आपण आपल्या सर्वांना कल्पना आहे, निवडणुका लागलेल्या आहेत. अकरा पासून फॉर्म भरायचे, दहा पासून सतरा पर्यंत सात दिवस, म्हणजे परवापासून सुरुवात होईल आणि सात दिवस आपल्याला फॉर्म भरायला आहेत. सगळ्यांनी फॉर्म बरोबर भरायचे आहेत. साडे साडेतीनशे लोकांनी फॉर्म घेतले. म्हटलं आता करायचं काय, एकेका जागेसाठी पंधरा पंधरा लोक आहेत, त्यामुळे मी पण जरा घाबरूनच होतो. अच्छा, म्हणजे इकडे ते भेटलं तर तिकडे, तिकडे ते भेटलं तर तिकडे. पण मला वाटतं हजार पाचशे फी टाकली असती तर मला वाटतं अर्ध्यावर गेले असते आपण, म्हणजे आपलाही खर्च निघून गेला असता. मग आपण जेवणच ठेवलं असतं इथे पैसे घेऊन आपण खरं म्हणजे. हा म्हणजे मी म्हटलं जेवण घेऊन बंद करून टाकू म्हटलं तर सध्या. तर वेळ सहाची होती, मला यायला उशीर झाला. मी यावल, रावेर, फैजपूर, सावदा, भुसावळ हे सगळं करत इकडे आलेलो आहे. पुन्हा मला बाहेरगावी जायचं आहे, नाशिकला जायचं आहे उद्या दिवसभर, परवा दिवसभर नाशिक जिल्हा आणि धुळे जिल्हा हे दोन जिल्हे करायचे आहेत, त्यामुळे वेळही खूप कमी आहे. पण मी खरं जसं विधानसभेमध्ये मी निवडणुकीला येतच नाही दोन दोन महिने, तीन तीन महिने, तसं मी आता उद्या गेलो की परत येतच नाही. त्यांची संख्या भरपूर आहे, अनेक कार्यकर्त्यांना वाटतंय. म्हणजे मी याच्यातली अर्धी गर्दी तर बाहेर रस्त्यावरच उभी होती, ते तिकडेच भेटून घेतलं, त्यांना माहिती इकडे काही भेट होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी गोळक्या गोळ्यांनी प्रत्येक कॉलनीवाल्यांनी रस्त्यावर मला थांबवलं आणि तिकीटचं कन्फर्मेशन करून घेतलं. आता तुम्ही शेवटी आले, तिकीट तिकीट मी रस्त्यावर वाटून टाकलं सगळं. ते लोक हुशार होते, बस मी सारखे थंडीमध्ये असे असे करत. आता तिकीट संपूनही गेले, काहीच खिशात खिशात काहीच नाही राहिलं आता.
ठीक आहे, ठीक आहे. पण साहजिक आहे, आपला एवढा भाजप बालेकिल्ला या ठिकाणी आहे. Jamner तालुक्यामध्ये तर सगळेच जिप, पस, पंचायत समिती, झेडपी जे आहेत, मार्केट कमिटी आहे, शेतकी संघ आहे, अजून कुठं सूर्य डॉक्टरांचं देखरेख संघ आहे, सगळ्या ठिकाणी शंभर टक्के आपणच आहोत. या तालुक्यामध्ये दुसऱ्या पक्षाचं खातं सुद्धा उघडत नाही, बरोबर आहे. इकडचं बी खातं कायमचं बंद झालेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं मला तिकीट मिळालं पाहिजे, मला संधी मिळाली पाहिजे. आणि कार्यकर्ते अनेक तोलामोलाचे आहेत की मलाही समजत नाही तर कोणाला नाही म्हणावं, कोणाला हो म्हणावं, ही अक्षरशः वस्तुस्थिती आहे. पण शेवटी तिकीट किती आता यायला, सत्तावीस, सव्वीस आणि सत्तावीस, तिकीट सत्तावीसच आहेत. त्याच्यामध्ये काही एक एक वर्षाचं करता येत नाही, नाही तर आपण तसं असं महिन्याचं बी केलं असतं. अनेक जण म्हणते फक्त भाऊ शिक्का लागला पाहिजे एकदा माझे म्हणून, बरं पण आपण सहा सहा महिने करून टाकू. हा स्वीकृतला आपण एक एक वर्षाचं सहा सहा महिन्याचं करतो आता सध्या. तर तुला फक्त शिक्का लागला पाहिजे ना. मग म्हणतो मग तिकडे मग बाहेर सांगतात आम्हाला नगर नगरसेवक आहे म्हणून आम्ही नगरसेवक होतो. हं? वाढेल. ठीक आहे, आता सगळ्यांना पण ते सांगावं लागेल, इकडे नाही जमलं तर तिकडे सांगू म्हणून, काही अडचण नाहीये, काळजी करू नका. तिकीट नाही भेटलं तर स्वीकृतमध्ये तुमचा नंबर सगळ्यांचा लागेल. पण ही वस्तुस्थिती आहे आपल्या या Jamner शहरामध्ये, तालुक्यात. आपलं खरं म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की आपण शंभर टक्के या ठिकाणी निवडून येणार आहोत, शंभर टक्के जागा. असं महाराष्ट्रामध्ये कुठेच नाही, कुठेच नाही असं महाराष्ट्रामध्ये की सव्वीस सत्तावीस सगळे टॉप धरून सत्तावीसच्या सत्तावीस जागा भाजपच्या आहेत. विशेष करून मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आपल्या मागच्या वेळेला सात जागा होत्या, त्या सुद्धा आपल्या भाजपच्या होत्या, कमळाच्या चिन्हावर निवडून आल्या. असं कुठेही होत नाही, कुठेच होत नाही, ते आपण आपल्या जामनेरमध्ये या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून मला सगळ्यांना हेवा आहे जामनेरचा की बाबा हे कसं होतं, हे कसे काय सांभाळता एवढे लोक, हे सगळ्यांना कौतुक आहेच. आणि म्हणून आपल्याला याही वेळेला ते रेकॉर्ड कायम ठेवायचं आहे. आणि हे करत असताना मला माहीत आहे अनेक लोकांना त्रास होणार आहे. त्रास म्हणजे थोडं मानसिक त्रास होणार आहे, मला का नाही दिलं, मी काय कमी आहे. आणि खरं आहे, एकाहून एक कार्यकर्ते आहेत, नजर लागावी असे कार्यकर्ते आपल्याकडे आहेत, आपल्या शहरात आहेत, तालुक्यात आहेत, एकाहून एक चांगले कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतायत, पक्षासाठी वाहून घेतलेलं आहे. किती निवडणुका आल्यात, आज चाळीस वर्ष झालेत. एकोणीसशे नव्वदची अशी गोष्ट, म्हणजे त्यावेळेला एक्क्याण्णव मध्ये तुमची वहिनी साधना महाजन, तिला पहिल्यांदा तिकीट मिळालं, जिल्हा परिषदला जागा रिझर्व्ह झालेली होती. जेमतेम वयामध्ये तिला वेळेला ती बसली काठावर आणि तिला त्यावेळेला तिकीट दिलं गेलं, अतिशय कमी वयात.
आणि ते तिकीट मिळाल्यावर त्यावेळेला तर काहीच नव्हतं, म्हणजे त्यावेळेला सगळं काय तर बाबूजीच होते इकडे, बाबूजीशिवाय काहीच चालत नव्हतं इथे. बाबूजींनी सांगितलं ते बाबूसिंग राठोड कुठून आणले धरून त्यांना Jamner पाहिलं बी नव्हतं, आमदार ते तर ते, म्हणजे इथे काहीच दुसरं काही पर्याय नव्हता. पण अशा वेळेला त्यावेळी एक्क्याण्णव मध्ये, म्हणजे आता किती वर्ष आले, छत्तीस सदतीस पस्तीस छत्तीस वर्ष झाली या गोष्टीला. त्यावेळेला पहिल्यांदा आपली सीट झेडपीला या ठिकाणी निवडून आली. दोन वर्षांनी ग्रामपंचायत लागले, पुन्हा या ठिकाणी आपण आपलं पॅनल केलं, आपण या ठिकाणी जिंकलो, मी सरपंच झालो आणि कामाला सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने सरपंच झालो आणि तेव्हापासून आपल्या कामाला गती आली. म्हणजे साध्या ग्रामपंचायत वर्षापासून आपण पूर्ण तालुक्याकडे लक्ष देत होतो. सगळे कार्यकर्ते येणारे जाणारे ग्रामपंचायतमध्ये यायचे, बसा चहा पाणी घ्या, आपली ग्रामपंचायत आहे, आपली ग्रामपंचायत आहे, लाव रे फोन, या अधिकाऱ्याला लाव, त्या अधिकाऱ्याला लाव, चार आपले कर्मचारी त्या ठिकाणी बसवतो, याचं काम करून दे, त्याचं काम करून दे. आणि अगदी कमी वेळामध्ये तीन वर्षांनी पुन्हा मग निवडणूक लागली विधानसभेची. मला तर अपेक्षाही नव्हती, मला तर वाटलं, मला इतका आनंद व्हायचा त्या खुर्चीकडे पाहून सरपंचाच्या, आणि ते बोर्ड पाहत होतो मी माझी सरपंचाचं, म्हटलं आता काही का होईना, पाच कायमस्वरूपी मरोस तर माजी सरपंच गिरीश महाजन, याच्यातच मला आनंद होता. मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी आमदार होईल, मला तिकीट मिळेल. पण तीन वर्ष झाले, महिना दीड महिना असेल आमदारकीच्या निवडणुकीला, आचारसंहिताची लागायची होती. मला दिल्लीतून प्रमोद यांचा फोन आला, प्रमोदजींचा फोन आला, त्यांनी मला सांगितलं की मला फोन करा. मला फडके, डॉक्टर फडके आपले मुक्ताईनगर, त्यांचा निरोप आला, तू मुक्ताईनगरला ये. मी आपली मोटरसायकल घेतली एक, आता कोणाची घेतली मी सांगत नाही, एक मोटरसायकल घेतली, मी पळत पळत तिथे गेलो. आणि तिथे गेल्यावर फोनच्या डब्यावरून बाहेरच्या कॉईन जमा केले मी पाच सहा, आणि ते कॉईन डब्यात टाकले की तो फोन लागायचा. त्यावेळेला घरी फोन नव्हता, पण तिथे जाऊन आम्ही फोन लावला, प्रमोदजींशी बोललो, ते दिल्लीला होते. ते म्हणला म्हणे निवडणुका लागलेल्या आहेत. म्हटलं हो, तुला तयारी करायची आहे. म्हटलं मला काय तयारी करायची? म्हटलं आपली तयारीच आहे, तुला उभं राहायचंय. मला एकदम फोनच खाली पडायला लागला. म्हटलं आपल्याला कसं काय उभं राहायचंय? आता बाबूजी इकडे एकदम हत्तीवर साखर वाटताय ना, आपल्याकडे सायकल नाही, म्हटलं आता कसं काय उभं राहणार आपण? आणि अशा परिस्थितीमध्ये प्रमोद माने मला काही माहित नाही. म्हटलं बाबूजी तशी परिस्थिती नाही.